नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. अ, दर रविवारप्रमाणे या रविवारी संडे स्पेशलमध्ये आपण ज्या गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे तो तुम्हाला आपण सर्व दाखवणार आहे आणि ज्या गाड्या आपल्याकडं पुढच्या आठवड्यामध्ये नवीन येणार आहेत त्याची लिस्ट तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आपण दाखवणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राने आपल्या श्री मोटर्सला खूप भरभरून प्रेम केलं आहे. खूप लोकांचे प्रतिक्रिया चांगले आहेत आणि खूप लांबून लोक आपल्याकडे गाडी घेण्यासाठी येत आहेत. त्यामुळं आम्हाला बी असे व्हिडिओ बनवण्याचा हुरूप वाढलेला आहे. त्यानिमित्ताने जशा गाड्या येतील तसे आपण छोटे छोटे व्हिडिओ पण बनवून आपण आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाला रोजच्या रोज टाकत आहोत. तर आपण आजचा स्टॉक बघूया, आपल्याकडे कुठला कुठला स्टॉक अवेलेबल आहे. चला तर मित्रांनो, आपण हा पूर्ण स्टॉक बघूया आणि तुम्हाला एक एक गाडीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण सुरुवात करूया एच एफ डिलक्सपासून. या समोरची गाडी एच एफ डिलक्स दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. या गाडीची आपली फायनल प्राईस आहे बावन्न हजार रुपये. गाडीची तुम्ही कंडिशन पाहून घ्या, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्हाला यामध्ये सेल लेटर, नोटरी आणि बँकेची एन ओ सी मिळणार आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे एम एस सोळामध्ये एच एफ डिलक्स. ही पण गाडी एम दोन हजार तेवीसची आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची आजची आपली ऑफर आहे पन्नास हजार रुपये. ही पण गाडी तुम्हाला सेल लेटर, नोटरी आणि एन ओ सीमध्ये मिळणार आहे. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर ही आपली दोन हजार वीसची गाडी आहे एच एफ डिलक्स. ह्याची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे एम एस सोळामध्ये रायडर. ही गाडी दोन हजार चोवीसची आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, दोन हजार चोवीसची रायडर. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे पल्सर, दोन हजार वीसची गाडी आहे. ह्याची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर आपण स्प्लेंडरमध्ये स्टॉक पाहूया. दोन हजार चोवीसची गाडी आहे, एक्सटेक मॉडेल आहे. ह्याची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची एक टायर कंडिशन पाहून घ्या, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
ही गाडी एम एच सोळामध्ये आहे. स्प्लेंडरमध्ये लोकांची सगळ्यांची आवडती गाडी स्प्लेंडर गाडी. त्याच्यानंतर दुसरी स्प्लेंडर आहे, ही गाडी दोन हजार तेवीसची आहे, एम एच पंचवीसमध्ये गाडी आहे ही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, टायर कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. एम एच पंचवीसमध्ये गाडी आहे स्प्लेंडर. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे, ही गाडी एम एच चौदामध्ये आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. पुढची गाडी पाहून घेऊ, बी एस फोरमध्ये स्प्लेंडर दोन हजार सोळाची गाडी आहे आणि या गाडीची आपली आजची ऑफर आहे बत्तीस हजार रुपये. बी एस फोरमध्ये ज्या लोकांना आवड आहे बी एस फोरची त्यांच्यासाठी गाडी आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, नोटरी आणि बँकेची एन ओ सी मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढची स्प्लेंडर आहे दोन हजार चोवीसची गाडी, एम एच तेरामध्ये आहे. एकदम छान कंडिशन, गुड मेंटेन गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे आणि टायर कंडिशन टोटल गाडी वेल मेंटेन. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, नोटरी आणि बँकेची एन ओ सी मिळणार आहे. यानंतर ही पुढची गाडी आहे पॅशन. ही गाडी सदर गाडी तुम्हाला नावावर करून मिळणार आहे. जो गा कस्टमर गाडी घेणार आहे तो या गाडीचा फर्स्ट ओनर असेल. याच्यामध्ये तुम्हाला नावा करून द्यायची सर्व जबाबदारी श्री मोटर्सची राहील. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंच्याहत्तर हजार रुपये. घेणारा ओनर हा फर्स्ट ओनर असणार आहे, त्याच्यामुळं ज्यांना गाडी घ्यायची असेल फर्स्ट ओनर त्यांनी अवश्य संपर्क करा. ही गाडी नावा करून दिली जाईल. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे पॅशन. ही गाडी दोन हजार चोवीसची आहे, एम एच तेरामध्ये गाडी आहे, एकदम शोरूम पीस गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. टायर कंडिशन पाहून घ्या, एकदम शोरूम पीस गाडी आणि आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, बँकेची एन ओ सी आणि नोटरी मिळणार आहे. एकदम गुड कंडिशन गाडी. त्याच्यानंतर <clears throat> पुढची गाडी आहे जावा. ही गाडी दोन हजार बावीसची आहे. या गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध आहे. बारामतीपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध राहील. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंच्याहत्तर हजार रुपये. सदर गाडीवरती आर सी बुक अवेलेबल आहे, त्यामुळे लोन सुविधा उपलब्ध आहे. फक्त बारामतीपासून पन्नास किलोमीटर अंतर आपल्याला लागणार आहे लोनसाठी, त्यासाठी आपल्या लोन डिपार्टमेंटला संपर्क करा. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे स्पोर्ट बाईकमध्ये ॲव्हेंजर, दोन हजार वीसची गाडी आहे. एकदम छान कंडिशन गाडी आहे, वेल मेंटेन गाडी आहे. यामुळे तुम्हाला bank N O C, sale letter, notary मिळणार आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये.
ही गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, टायर कंडिशन पाहून घ्या. साठ हजारामध्ये मिळणार आहे आपल्याला ॲव्हेंजर दोनशे वीस क्रूज. त्यानंतर पुढची गाडी आहे बजाज पल्सर दीडशे, एकदम स्पोर्ट लुकमध्ये गाडी. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे आणि ही गाडी दोन हजार तेवीसची आहे. ह्याची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. स्पोर्ट बाईक लव्हरसाठी एक छान गाडी आहे. पासष्ट हजारमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे बजाज पल्सर, ही आर एसमध्ये दोनशे आहे. एकदम स्पोर्ट लुकमध्ये गाडी, छान कंडिशनमध्ये गाडी, वेल मेंटेन गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घेऊ, छान कंडिशनमध्ये गाडी आहे बजाज पल्सर दोनशे. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली स्पोर्ट बाईकमध्ये आहे Pulsar one twenty five N S. या गाडीची रिक्वायरमेंट खूप आहे मार्केटमध्ये. तर ह्या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे Bajaj Pulsar one twenty five. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे प्लॅटिना एकशे दहा. सदर गाडी पासिंग नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये, फोर्टी फाय थाउजंड. आणि जो पासिंगचा खर्च आहे तो कस्टमरला करावा लागेल. बाकी पासिंगला मदत श्री मोटर्सतर्फे तुम्हाला करून देण्यात येईल. आजची ऑफर दोन हजार चोवीसची गाडी आहे, आजची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे दोन हजार चोवीसमध्ये प्लॅटिना, दोन हजार चोवीसची गाडी आहे. या गाडीमध्ये सुद्धा तुम्हाला bank N O C, sale letter, notary मिळणार आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये प्लॅटिना. त्याच्यानंतर आपण पुढची गाडी पुढची गाडी पाहून घेऊ. हिरो डी हिरो डेस्टिनी दोन हजार चोवीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्यानंतर सुझुकी जिक्सर दोन हजार अठरा बी एस फोर गाडी, या गाडीची आपली आजची ऑफर आहे पस्तीस हजार रुपये. कुणाला गाडी पाहिजे तर पस्तीस हजारमध्ये तुम्हाला स्पोर्ट बाईक मिळून जाईल. त्यानंतर Luna T V S Excel button start गाडी आहे. गाडीची कंडिशन पाहून घेऊ. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, नोटरी आणि एन ओ सी मिळणार आहे. त्यानंतर पुढची गाडी आहे टी व्ही एस स्पोर्ट दोन हजार तेवीसची गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर कंडिशन पाहून घ्या. या गाडीची आजची बेस्ट ऑफर आहे बेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या.
छान कंडिशनमध्ये गाडी आहे. आजची ऑफर बेचाळीस हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे Honda Shine, C B Shine. ही पण गाडी दोन हजार तेवीसची आहे, सॉरी दोन हजार एकोणीसची आहे. बी एस फोरमध्ये गाडी. ह्या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. बी एस फोरमध्ये दोन हजार एकोणीसची सी बी शाईन, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर चला मित्रांनो, आपण मोपेडमध्ये स्टॉक पाहू. आपल्याकडं इलेक्ट्रिक बाईक आलेली आहे. ही बाईक दोन हजार चोवीसची आहे. इलेक्ट्रिक बॅटरी अवेलेबल आहे, चार्जर अवेलेबल आहे. गाडी चालू कंडिशनमध्ये आहे, दोन हजार चोवीसची. त्या गाडीची आपली फायनल प्राईस आहे पंचावन्न हजार रुपये. छान कंडिशनमध्ये गाडी. पुढची गाडी ॲक्टिवा दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. चॉईस नंबरमध्ये गाडी आहे, एम एच बेचाळीसमध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे ॲक्टिवा दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. या पण गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. तुम्हाला सेल लेटर, नोटरी आणि बँक एन ओ सी मिळणार आहे. आपली पुढची गाडी आहे टी व्ही एस ज्युपिटर, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचवीस हजार रुपये. एकदम बेस्ट ऑफरमध्ये मोपेड, पंचवीस हजारमध्ये दोन हजारची सतराची बी एस फोर गाडी. त्यानंतर आपली पुढची गाडी आहे दोन हजार बावीसची गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण गाडीची कंडिशन पाहून घेऊ. त्याच्यानंतर पुढची इलेक्ट्रिक बाईक दोन हजार चोवीसची गाडी आहे, एम एच चौदामध्ये आहे. गाडी चालू कंडिशनमध्ये आहे. या गाडीची पण आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. तर मित्रांनो, आपला स्टॉक पाहून झाला. आत्ता आपण पाहूया ज्या गाड्या आपल्या या आठवड्यामध्ये आपल्याकडे येणार आहेत त्याचा आपण स्टॉक बघूया. चला. अरे दादी. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांची शंका होती की आपल्या शॉपचा ॲड्रेस सापडा थोडा शंका म्हणजे जमत नाही आहे. तर आपल्या शॉप हे पेंढी चौकापासून रुई ग्रामपंचायत रुई माझी कमान आहे. त्या कमानीमधून रुई गावाकडे आल्यानंतर एक चारशे मीटरवर डाव्या हाताला आपलं शॉप आहे श्री मोटर्स या नावाने. जर कुणा शंका असेल तर आपला एक व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केला आहे ॲड्रेसचा, तो पाहावा. त्याच्यानंतर आपल्याकडं फायनान्स सुविधा उपलब्ध आहे. ज्या गाड्यांचं ज्या लोकांचे किलोमीटर पन्नास किलोमीटर अंतरामध्ये आतमध्ये आपल्याकडं आहे त्या लोकांसाठी फायनान्स सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. यासाठी आमच्याकडे जे गाडी अवेलेबल आहे त्याचा आर सी वगैरे पेपर केला असेल तर, किंवा तुमच्या वैयक्तिक जर गाडी असेल त्याच्या पण आपण लोन सुविधा उपलब्ध केली आहे. फक्त दोन हजार अठराच्या पुढच्या गाड्यांवरती लोन सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये येणारा स्टॉक आपण पाहूया.
तर या आठवड्यामध्ये आपल्याकडे दोन हजार चोवीसमध्ये एक्स्ट्रीम येणार आहे, दोन हजार तेवीसमध्ये लुना टी व्ही एस एक्सेल एक अजून येणार आहे. त्याच्यानंतर सुझुकी ॲव्हेनेस दोन हजार चोवीस एम एच पन्नासमध्ये, त्याच्यानंतर स्पोर्ट दोन हजार चोवीस येणार आहे एम एच बारामध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडं स्प्लेंडर जवळजवळ एक अठरा अठरा स्प्लेंडर येणार आहेत. त्याच्यामध्ये एम एच बारा, एम एच पंचेचाळीस, एम एच सोळा, एम एच तेवीस, एम एच अकरा, तेरा, एम एच बेचाळीस, एम एच पन्नास अशा प्रकारे एम एच तेरा सर्व प्रकार प्रकारच्या फायना एरियामधल्या गाड्या आपल्याकडे येणार आहेत स्प्लेंडरमध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडं शाईन एस पी शाईनमध्ये आपल्याकडे तीन गाड्या येणार आहेत. त्याच्यामध्ये एम एच बारा, एम एच अकरा आणि एम एच सोळामध्ये आहे. रायडर रायडरमध्ये आपल्याकडे आत्ता तीन गाड्या अवेलेबल येणार आहेत. त्याच्यामध्ये एम एच बारामध्ये आहे, एम एच पंचवीसमध्ये आहे, एम एच सोळामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं पल्सर वन ट्वेंटी फायमध्ये आपल्याकडं पाच गाड्या येणार आहेत. एम एच सोळा, एम एच अकरा, एम एच बेचाळीस, एम एच तेरा अशा प्रकारे गाड्या आहेत. त्याच्यानंतर प्लॅटिना दोन हजार तेवीसची आपल्याकडे येणार आहे. त्याच्यानंतर एच एफ डीलक्समध्ये आपल्याकडं दोन हजार चोवीस, बावीस, तेवीस अशा आपल्याकडं सहा गाड्या येणार आहेत. त्याच्यामध्ये एम एच तेरा, एम एच पंचेचाळीस, एम एच बेचाळीस, एम एच बारा, एम एच अकरा असा समावेश आहे. त्याच्यानंतर Bajaj City one twenty five दोन हजार तेवीसची गाडी आपल्याला अवेलेबल होणार आहे. ॲक्सेस दोन हजार तेवीसच्या दोन गाड्या आहेत, एक एम एच तेरामध्ये आहे आणि एक गाडी अनरजिस्टर आहे. युनिकॉर्नमध्ये आपल्याकडे दोन गाड्या येणार आहेत, त्याच्यामध्ये एक एम एच अकरा आणि एक एम एच बारामध्ये आहे. अशा प्रकारे जशा जशा गाड्या येतील तशा तशा आपल्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर टाकत राहणार आहोत आणि ठरल्याप्रमाणे दर रविवारी आपला व्हिडिओ तर अपलोड होणार आहे. मित्रांनो, आपल्या शॉपची संपर्क करण्याची वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळी साडेसहा या दरम्यान शक्यतो कॉल करा, म्हणजे आम्ही तुम्हाला प्रतिक्रिया देऊ शकू किंवा आमच्याकडचं तुम्हाला रिप्लाय येऊ शकेल. आणि मित्रांनो, ज्यांना लोन करायचं आहे त्यांच्यासाठी नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस ब्याण्णव अडोतीस अडोतीस. बबन थोरात हे आपले एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यांचे संपर्क करा. आणि शॉपचा आपला नंबर आहे ब्याण्णव सव्वीस ऐंशी अठ्ठावन्न नव्याण्णव. तरी आपण खाली आपण त्याची लिंक देणार आहोत, जेणेकरून आपण तुम्ही आम्हाला संपर्क करू शकाल. आणि आपलं शॉप एकही दिवस बंद नसतं, रोज सकाळी साडेदहा संध्याकाळी आठ हे आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहे. जसे जसे गाड्या येतील तसे तसे आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून कळवत जाऊ. आणि तुम्ही आम्हाला भरभरून प्रेम दिलं आणि असंच प्रेम आमच्यावर करत राहा हीच आमची इच्छा. सर्वांचं मनापासून धन्यवाद.